नमस्कार, आपण पाहत आहात ग्रामदेवता न्यूज. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे एक धक्कादायक पण सुदैवी शेवट झालेली घटना समोर आली आहे. चार वर्षांच्या एका चिमुकलीने खेळता खेळता पाच रुपयांचे नाणे गिळल्याची घटना उघडकीस आली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पाच ते सहा दिवसांपूर्वी घडली होती. सुरुवातीला पालकांच्या लक्षात ही बाब आली नाही. मात्र मुलीला अस्वस्थता जाणवू लागल्याने तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. कागल येथील सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून विशेष वैद्यकीय प्रक्रियेद्वारे पोटातील नाणे यशस्वीरित्या बाहेर काढले. सध्या मुलीची प्रकृती स्थिर असून ती पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान अशा घटना टाळण्यासाठी पालकांनी अधिक सतर्क राहण्याचे आवाहन डॉक्टरांनी केले आहे. लहान मुलांच्या आवाक्यात नाणी, बॅटऱ्या, पिन किंवा मणी यांसारख्या लहान वस्तू ठेवू नयेत, तसेच मुलांवर सतत देखरेख ठेवावी असे स्पष्ट करण्यात आले आहे. लहान मुलांचे कुतूहल कधीकधी मोठा धोका ठरू शकते, मात्र वेळेवर योग्य उपचार मिळाल्यास गंभीर परिणाम टाळता येऊ शकतात, हे या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे.